नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कोकणात पुढील 4 दिवस धुवाधार, मुंबई पुण्यात कसा पाऊस, काय सांगतोय हवामान खातं. चला तर बघूया. मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्यातही जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पालघर, ठाणे, मुंबईला हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. यासह विदर्भातील सर्व जिल्ह्यांना पुणे हवामान खात्याने येलो अलर्ट दिला आहे. आज कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीवर सक्रिय आहे. कोकणात पावसाने कुठे उसंत घेतली असताना आता पुढील 4 दिवसांसाठी हवामान खात्याकडून पुन्हा पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. यासह मुंबई, पुणे, कोल्हापूर आणि साताऱ्यातही जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पालघर, ठाणे, मुंबईला हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. यासह विदर्भातील सर्व जिल्ह्यांना हवामान खात्याने येलो अलर्ट दिला आहे. आज कमी दाबाचा पट्टा दक्षिण गुजरात ते उत्तर केरळ किनारपट्टीवर सक्रिय आहे. तर पश्चिम बंगालचा उपसागर व दक्षिण ओडिशाच्या किनाऱ्यालगत असलेला कमी दाबाचा क्षेत्र आता दक्षिण छत्तीसगड आणि लगतच्या विदर्भ या भागात आहे. त्यामुळे आज मुंबई, कोकण, गोवा आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. धन्यवाद.